फ्रेंड्स, आपण 15 मिनिटात ते पण घरच्या घरी ओव्हन न वापरता आपण अशी मस्त नानकटाई जशी बेकरी स्टाईल बनते तशी आपण ही बेकरी स्टाईल नानकटाई आपण आज घरी बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता कढईमध्ये ओव्हनचा वापर न करता फक्त कढईत आपल्याला घरच्या घरी ही अशी नानकटाई मस्त तयार होते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नानकटाई बनवणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. कोणतंही तूप घेऊ शकता तुम्ही, डालडा, गावरान किंवा तेलही वापरू शकता तुपाच्या ऐवजी. फक्त एवढं आहे, वितळून घ्यायचं आहे. तूप जर घेणार असाल तुम्ही किंवा बटरही घेतलं तरी छान, तर वितळून घ्यायचं आहे फक्त ते व्यवस्थित असं. आणि त्यानंतर आपल्याला पाऊण वाटी दळलेली साखर घ्यायची, म्हणजे पिठी साखर घ्यायची आपल्याला. तर पाऊण वाटी साखर आपल्याला त्या तुपामध्ये टाकून घ्यायची अगोदर. आणि एकाच जे भांडं तुम्ही घ्याल तर त्याच भांड्याच्या मापाने आपल्याला हे साहित्य मोजून घ्यायचं आहे, म्हणजे तुमची परफेक्ट अशी नानकटाई तयार होणार आहे. आणि विस्करच्या साहाय्याने आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. कमीत कमी 10 मिनटं तरी आपल्याला चांगलं फेटायचं आहे ते, म्हणजे जोपर्यंत याचा असा पातळ, आता हे घट्ट होत जाईल, जो जो आपण मिक्स करू हे साहित्य सगळं घट्ट होणार आहे. पण मग जसं जसं तुम्ही जास्त फेटाल हे तर तसं तसं ते वितळत जाईल आणि एकदम त्याला असं पाणी सुटल्यासारखं असं मोकळं तयार होईल हे साखर आणि तुपाचं जे मिश्रण आहे. तर ते तुम्ही जेवढं जेवढं असे फेटाल तसं तसं ते असं लिक्विड शेपमध्ये येईल, ते मोकळं होईल एकदम. आता तुम्ही बघू शकता एकदम असं मी जसं जसं फेटते तसं तसं ते पातळ होत चाललं आहे ते. तर जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ करायचं आहे आणि एकाच याच्यात लाईनमध्ये ते आपल्याला असं फेटायचं आहे, सर्क्युलर याच्यात फेटायचं आहे. तर आता बघू शकता तुम्ही चांगलं असं फेटून झालं आहे, आपलं मिक्स करून झालेलं आहे, ते बरंचसं असं पातळ झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला बाकीचं साहित्य ॲड करायचे आहे. त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे. 1 वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता. तर त्यासाठी मी 1 वाटी मैदा पहिले अगोदर गाळणी घेऊन घ्यायची आहे आणि त्या गाळणीमध्ये आपण 1 वाटी मैदा टाकून घेऊ. आणि एक आपले पोळ्यांचे चमचे असतात तर त्याच्यात 1-2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे रवा असं मी प्रमाण घेतलेलं आहे. तर बेसन आणि रव्यामुळे ना आपली जी नानकटाई तयार होणार आहे ती एकदम खुसखुशीत होईल आणि त्याची चव पण एकदम छान येईल. आणि पाव चमचे आपल्याला त्याच्यात बेकिंग पावडर घ्यायची आहे. बेकिंग पावडर घ्यायची. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा याच्यात डिफरन्स असतो. बेकिंग सोडा हा जे आपण तळण्याच्या वस्तू असतात त्याला वापरले जातात आणि बेकिंग पावडर ही जे आपण भाजून घेणार आहे वस्तू तर त्याच्यात वापरल्या जातात आणि बेकिंग सोडा हा तळण्याच्या वस्तूंमध्ये वापरले जातो.
तर आपल्याला हे सगळं असं गाळून घ्यायचं आहे आणि चुटकीभर मीठ टाकायचं आहे त्याच्यात आणि मग सगळं हे गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यामुळे काय होईल, जे पीठ आहे आपलं ते असं एकदम मोकळं तयार होईल आणि आपली नानकटाई एकदम अशी फ्लफी तयार होईल आणि मस्त होईल. मग आता त्याच्यात आपल्याला टेस्टसाठी विलायची पावडर टाकायची. तर 2 विलायची मी कुटून मग त्याच्यात ती पावडर टाकलेली आहे. आता ते आपण मिश्रण नंतर एकत्र करू. त्या अगोदर आपल्याला हीटसाठी कढई ठेवायची. तर मोठी मी अशी जाडबुडाची ॲल्युमिनियमची कढई घेतलेली आहे. तुमच्याकडे कुकर असेल तर तुम्ही कुकरही घेऊ शकता. आणि मी त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. तर हे मीठ माझं बऱ्याच वेळेस वापरून झालेलं आहे, तर ते मीठ टाकलेलं आहे आणि वरून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि कमीत कमी 10 मिनटं आपल्याला ही चांगली गरम होऊ द्यायची कढई. फुल गॅसवर तुम्ही ठेवू शकता, म्हणजे पटकन लवकर गरम होईल, ती वेळ लागणार नाही. आणि त्यानंतर मग ते गरम होतं आहे तोपर्यंत आपण हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे. तर चमच्याने असं व्यवस्थित सगळं साईडने बाऊलच्या खरडून घ्यायचं आहे आणि चांगलं जेवढं ते साईडला तूप लटकलेलं आहे आपलं तर ते मिक्स करायचं आहे. आणि कंटिन्यू आपल्याला हे हाताने असं नंतर जोपर्यंत ते असं लिक्विड फॉर्ममध्ये येत नाही, ते पीठ चांगलं एकत्र होत नाही, एकजीव होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे अशा पद्धतीने. तुम्हाला जर वाटलं आहे तुमच्या पिठाचा गोळा तयार होतच नाही आहे, तर मग थोडंसं तुम्ही 2 चमचे रूम टेम्परेचरचं दूध असेल जे घरामध्ये, तर ते पण तुम्ही वापरू शकता, म्हणजे त्याच्याने पटकन गोळा तयार होईल असा. तर शक्यतो लगेच होतो तो, पण जर तुमच्याकडे जर वातावरण थंड असेल तर मग तूप कसं घट्ट होऊन जातं पटकन आणि मग ते गोळा तयार होत नाही. उन्हाळ्यात जर ही प्रोसिजर केली तुम्ही तर पटकन तयार होतं, पण मग हिवाळ्याचं किंवा थंड वातावरणात लवकर ते तूप थिजून जातं, त्याच्यामुळे लवकर गोळा तयार होत नाही. तर मग त्याच्यासाठी 2 चमचे थोडंसं दूध वापरायचं आहे आपल्याला, म्हणजे हा गोळा पटकन तयार होईल आणि सगळं पीठ एकजीव होईल असं. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि घट्टसरच भिजवायचं आहे, सैल करायचं नाही, जास्तही दुधाचा वापर त्याच्यात करायचं नाही, नाही तर मग तुमची नानकटाई व्यवस्थित येणार नाही ती. आता हे बघू शकता तुम्ही एकदम असं घट्टसर आपलं हे पीठ तयार झालेलं आहे, चांगलं असं मस्त एकजीव तयार झालेलं आहे. मग ते काय करायचं आहे आता आपल्याला एक साईडला ठेवून देऊ आपण. मग त्यासाठी मी असा केकचा डब्बा घेतलेला, केक बनवतो आपण तसे टीन येतात बाजारात, जर तुमच्याकडे ते अवेलेबल नसेल तर तुम्ही ताटातही बनवू शकता, जे जाड असं स्टीलचे ताट येतात तर त्याच्यातही तुम्ही बनवू शकता. आता याला मी तेल लावून घेतलेलं आहे, तेल किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि वरून आपल्याला थोडासा मैदा त्याच्यावर कोरडा मैदा टाकून घ्यायचा आहे. कोरडा मैदा यासाठी टाकायचा आहे की ज्यावेळेस आपण नानकटाई बनवू तर ती खाली चिपकायला नको किंवा जास्त खाली जळायला नको, म्हणून ते आपल्याला टाकायची, ती पटकन निघाली पाहिजे. मग त्यासाठी कोरडा मैदा टाकायचा आहे आणि मग तो बाकीचा मैदा झटकून घ्यायचा आहे. मग आता अशा पद्धतीने थोडे थोडे गोळे घ्यायचे, जास्तही मोठे घ्यायचे नाही आहे, थोडेसे असे छोटे आपण पेढे बनवतो त्या टाईपमध्ये असे पिठाचे गोळे घ्यायचे आणि हलक्या हाताने दाबून गोल बनवून ते असे त्या डब्यात ठेवून घ्यायचे, केकच्या डब्यामध्ये असे ठेवून घ्यायचे. तुम्ही ताटातही बनवू शकता. तर मी आता अगोदर तुम्हाला या डब्यात बनवून दाखवणार आहे, नंतर ताटातही बनवून दाखवणार आहे.
ज्यांच्याकडे डब्बा अवेलेबल नसेल तर त्यांच्यासाठी मी ताटातही बनवणार आहे. तर अशा पद्धतीत ठेवून घ्यायचे आणि अंतर ठेवून आपल्याला हे असे गोळे ठेवून घ्यायचे पिठाचे, कारण जर नंतर काय होईल मग भाजल्यानंतर ती नानकटाई आपली ती फुलेल आणि मग एकमेकांना चिपकायला नको, वेगळ्या वेगळ्या त्या झाल्या पाहिजे, म्हणून त्यांना फुलण्यासाठी पण जागा पाहिजे, म्हणून आपण हे अशा मोकळे मोकळे सगळे ठेवून घ्यायचे. तर कमीत कमी या डब्यात आपल्या ह्या अशा 6 नानकटाई बसून जातं आरामात. आणि हलक्या हाताने प्रेस करायचे, जास्त पण चपटे बनवायचे नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे, म्हणजे त्या फुगलेल्या येतील ना तर मस्त छान अशा क्रिस्पी तयार होतील. मग त्या चपट्या बनवल्या तर मग त्या तुमच्या त्या कडक तयार होतील, तर शक्यतो जाडसरच बनवायचे आहे त्या. आणि हलक्या हाताने गोळा बनवून आणि आल्हाद असा प्रेस करायचं. तर अशा पद्धतीने आता राहिलं आहे फक्त आपला एक गोळा राहिला आहे मधला, तेवढा आपण करून घेऊ. तोपर्यंत आपली कढई गरम होते. तर असं झालं आहे आता बघू शकता तुम्ही असे मस्त सगळ्या नानकटाई तयार झाले. तर याला आता आपण चाकूच्या साहाय्याने काय करू, डिझाईन बनवून घेऊ. तुम्हाला जर डिझाईन पाहिजे असेल, तुमच्याकडे काटा चमचा असेल तर काटा चमच्याने तुम्ही डिझाईन बनवू शकता. तुम्ही चाकूने त्याला अशाच डिझाईन बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने फुली मारतो आपण त्या पद्धतीने अशा डिझाईन तयार करून घ्यायच्या, म्हणजे छान वाटतात त्यांना दिसायला खूप असे सुरेख दिसतात, ॲट्रॅक्टिव्ह वाटतात, ते खातानाही मस्त वाटतात. मग तशा मस्त तयार झाले बघा आता. तर हे आपण कढईमध्ये आपल्याला भाजायला ठेवायचे आहे. तर आता बघू शकता आपण कढई एकदम आपली फुल तापलेली आहे. मिठाचा रंग एकदम असा हात लावल्याबरोबर आपल्याला मीठ गरम लागतंय. मग लगेच आपण हा डब्बा त्याच्यात ठेवून घेऊ आणि वरून आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि मस्त मग आपल्याला ते कमीत कमी 15 ते 20 मिनटं कमी गॅसवर, लो फ्लेमवरच ठेवायचे. म्हणजे कमी गॅसवर म्हणजे नाही तर मग काय होईल, तुमची नानकटाई कच्ची राहून जाईल आणि खालून जळून जाईल. तर कमी गॅसवरच ही आपल्याला भाजू द्यायची, 15 ते 20 मिनटं कमीत कमी भाजू द्यायची. तोपर्यंत आपण ते राहिलेले मी तुम्हाला ताटात बनवून दाखवते. ताटालाही मी सेम अशा पद्धतीने तेल लावून मग वरून त्याला मैदा टाकून घेतलेला आहे. आणि मग अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळे गोळे तयार करून त्या ताटामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचे. आणि सगळ्यांना चाकूने असे मी मस्त डिझाईन तयार करून घेतल्यावरून तुम्ही त्यांना काजूचे काप किंवा पिस्त्याचे काप वगैरे तुम्ही तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते लावू शकता तुम्ही. आता आपले 15 मिनटं झालेले आहे, बघून घेऊ आपण आपली नानकटाई तयार झाली की नाही, झाकण काढून बघून घेऊ. तर बघू शकता तुम्ही कलरही नानकटाईचा बदललेला आहे आणि मस्त अशी फ्लफी झालेली, एकदम फुललेली ती नानकटाई आणि मस्त अशी छान तयार झालेली बघू शकता. लगेच दिसते ती अशी फुललेली, त्याला क्रॅक गेलेली अशी मस्त तशी छान अशी तयार झाली. पण मग ही थंड होऊ द्यायची, लगेच गरम गरम काढायची नाही आहे, ती थंड होऊ द्यायची, कारण गरम असताना ती सॉफ्टच लागणार आहे. तर ती थंड एकदम पूर्ण थंड होऊ द्यायची आणि मग काढायची, म्हणजे ती एकदम अशी कुरकुरीत आणि अशी क्रिस्पी आपली नानकटाई तयार.
तर अशी मस्त आपली क्रिस्पी नानकटाई तयार झालेली तुम्ही बघू शकता, अशी छान अशी मस्त.
तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण मी खूप मेहनत घेऊन या रेसिपी बनवते आणि तुमच्यापर्यंत आणते. तर लाईक नक्की करत जा, म्हणजे मला तेवढं मोटिवेशनही भेटतं. तर आता या आपण ज्या राहिलेल्या नानकटाई आहे तर त्या आपण पुन्हा भाजायला ठेवून घेऊ. तर मग आता 15 मिनटं पुन्हा आपल्याला या भाजू द्यायच्या आहे आणि पुन्हा नंतर ती जी आपण डब्यात काढून ठेवलेलं आहे तर त्या चांगल्या थंड होऊ द्यायच्या आहे आणि मगच आपल्याला काढायच्या आहे त्या. तर तोपर्यंत आता या ज्या आपण ताटात ठेवलेल्या होत्या त्या थंड होऊन रेडी झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता त्यांचा कलर एकदम छान असा सुरेख मस्त कलर आलेला आहे आणि छान असे क्रॅक्स गेलेले. तर तोडून दाखवते तुम्हाला, बघा इतकी अशी पटकन तुटते आणि एकदम सॉफ्ट अशी जशी बाजारात नानकटाई येते सेम तशीच आपली ही नानकटाई तयार झालेली आहे. तर आहे ना मस्त गंमत, एकदम छान अशा नानकटाई तुम्ही घरच्या घरी आणि ते पण कढईत मुलांना जेव्हा पाहिजे तेव्हा, मुलांनी कधी तुमच्याकडे हट्ट केला का तुम्ही झटपट 15 मिनिटात अशी ही नानकटाई तुम्ही बनवू शकता. तुम्हालाही आवडत असेल, कधी गोड खायची इच्छा झाली तर पटकन अशा या नानकटाई तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. तर अशा मस्त आपल्या ह्या सगळ्या नानकटाई कमीत कमी एक वाटी बाउलमध्ये म्हणजे एक वाटी मैद्यात आपल्या ह्या जवळजवळ 15 ते 20 अशा ह्या नानकटाई तयार होतात. आणि तुम्ही मस्त येता जाता कधीही दुपारच्या टायमात चहासोबत तुम्ही मस्त असे नानकटाई एन्जॉय करू शकता. तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.